महायुतीचे उमेदवार नरेश म्हस्के यांची आज प्रचार रॅली ठाण्यातील किसननगर येथून निघाली असता मुख्यमंत्री शिंदेंनी या रॅलीमध्ये स्वतः उपस्थिती दर्शवली होती. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर एक मुलगा त्यांना जखमी झाल्याचं दिसून आलं. या मुलाचा हात भाजला असून हा मुलगा व त्याची आई मुख्यमंत्र्यांसमोरून टाळू फोडत पुढे निघाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रचार रथ थांबवून क्षणाचाही विलंब न करता त्या मुलाकडे धाव घेतली. त्या मुलाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः हाताला धरून एका खासगी रुग्णालयात घेऊन गेले. या जखमी झालेल्या लहान मुलाचं नाव देखील रुद्रांश असल्यानं मुख्यमंत्री शिंदे थोड्या प्रमाणात भावूक झाल्याचं दिसून आलं. आमच्या घरी देखील एक रुद्रांश आहे, असं भावनिक आवाजात मुख्यमंत्री शिंदे म्हणाले.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.